आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे फेविकॉल आणि पाणी कसं मिक्स करायचं, त्याचं प्रमाण किती असतं. तर नमस्कार, मी पल्लवी, तुम्हा सर्वांचं माझ्या या व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर मला बऱ्याचशा अशा कमेंटही आल्या होत्या आणि लाईव्ह जे मी सेशन घेतले त्याच्यामध्ये मलाही विचारलं होतं की एक्झॅक्ट प्रमाण सांगा, म्हणजे मग आम्हाला कळेल, कारण आमच्या ज्या रांगोळ्या आहेत त्याला तडे जात आहे किंवा त्या क्रॅक होत आहे. बरेचसे असे त्यांनी मला प्रॉब्लेम सांगितले होते. त्या याच्यामध्ये मी सांगितलं आहे की 60% फेविकॉल आणि 40% पाणी तुम्हाला घ्यायचं आहे, पण बऱ्याच जणींना नाही अजूनही लक्षात येते किंवा कमी जास्त होते प्रमाण. तर चला मग मी आज तुम्हाला एक्झॅक्ट सांगते की किती ह्या सगळं तुम्हाला घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले बघा, आता हा जो पोह्याचा चमचा आहे हा सगळ्यांकडे असतो. मी दुसरंही मेजरमेंट वापरू शकले असते, पण जे माझ्याकडं एखादं मेजरमेंट आहे ते तुमच्याकडे नसेल असं मला वाटलं, त्यामुळे म्हणलं हे जे कॉमन आहे हे स्पून सगळ्यांकडे असतात, तर मग मी चमच्यात सांगते तुम्हाला. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, हा जो पोह्याचा चमचा आहे तो पूर्ण फुल भरून घ्यायचा आहे फेविकॉलनी. माझं थोडंसं भरायचं बाकी होते बघा, पण तुम्ही पूर्ण भरून घ्या. पूर्ण 2 चमचे तुम्हाला फुल असं फेविकॉल भरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला पाणी किती मिक्स करायचे ते तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतरच तुमच्या ज्या रांगोळ्या आहेत त्या व्यवस्थित होतील, फोल्डेबल होतील, क्रॅक जाणार नाही, तडे किंवा त्याला भेगा वगैरे पाडणार नाहीत. तर बघा, आपण 2 चमचे हा फुल भरून फेविकॉल घेतला होता. पोह्याचे चमचे आहेत हे लक्षात असू द्या. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला 1.5 चमचा पाणी घालायचं आहे. लक्षात घ्या, 1.5 चमचा हा 2 चमचे आपण फुल फेविकॉल घेतला आहे, तर त्यामध्ये 1.5 चमचा तुम्हाला पाणी घालायचं आहे. तुमच्या समोरच मी तुम्हाला घालून दाखवते. तुम्ही म्हणाल ताई आता आम्हाला हे एवढं जास्त तर लागत नाही फेविकॉल, 2 चमचे फेविकॉल ते खूप मिश्रण होऊन जाईल. तर काळजी करण्याची अजिबात कारण नाही आहे. तुम्ही हा जो फेविकॉल आहे तो किती दिवसही स्टोअर करून ठेवू शकता, ह्याला काहीही होत नाही. एका हवाबंद डब्बीमध्ये किंवा एखादा हवाबंद डब्बा वगैरे असतो त्यामध्ये तुम्ही याला स्टोअर करू शकता. हा मी तुम्हाला वाटीमध्ये तर मिक्स करून दाखवला की तो वाटीमध्ये चमच्याने छान मिक्स होतो, त्या कारणास्तव. तर बघा, ती पलीकडे जी ग्रीन कलरची डब्बी आहे तशा प्रकारच्या ज्या डब्या असतात हवाबंद, त्यामध्ये तुम्ही याला छान प्रकारे कितीही दिवस स्टोअर करू शकता. आपला हा एक्झॅक्ट आता फेविकॉल झालेला आहे. तर बघा, तर अशा प्रकारे आधी मी 1 चमचा पाणी टाकलं होतं, त्यानंतर मिक्स करून घेऊन नंतर अर्धा चमचा पाणी टाकते बघा. तर बघा, अशा प्रकारे हा आपला फेविकॉल छान आणि एकदम व्यवस्थित असं त्याचं मिश्रण तयार होत असतं. तर आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो खूप हेल्पफुल ठरला असेल. तर तुमच्या सगळ्या मैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर येत राहणार आहे, त्याच्यासाठी नेहमी माझ्या चॅनलवर कॉन्टॅक्टमध्ये राहा. तर बाय.